हात काढ, हात काढ, हात काढ, नीट बस की. मावशी, कसा बाबळीच्या खोडावर बसल्याने बसलाय, जणू काय छोट्या हातीत बसलाय.
एकच नंबर. आहा.
कसा आहे शाहरुख खान, कसा आहे शत्रुघ्न सिन्हा.
आहा.
अख्ख्या तुमच्या जिल्ह्यात नसेल एवढा देखना.
अजिबात नाही.
कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड, कसा आहे गुलाबजाम. पिंटो पिंटो पिंट पिंट्या म्हणलं का नाही तुला येत नाही बोलायला, येत आहे की. आव ग मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
अगं मम्मी.
आव ग मम्मी. हा, कसं कसं पिंट्या?
हो.
आव ग मम्मी.